नमस्कार शेतकरी मित्र हो, तर एक अतिशय महत्त्वाची योजना आपल्यासमोर घेऊन आलेलो आहेत आणि आज शेतकऱ्यांसाठी ज्या टॉप 5 सरकारी ज्या योजना आहेत त्या योजनांची आपण माहिती पाहणार आहोत. जर आपण चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण सर्व सरकारी ज्या योजना आहेत त्याची संपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने घेऊन येत आहे, भविष्यात देखील घेऊन येणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया की कुठल्या टॉप 5 असे सरकारी योजना आहेत जे शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर असणार आहेत. तर भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. देशाच्या GDPमध्ये कृषी क्षेत्राचा मोठा वाटा आहे. अर्थव्यवस्थेत कृषी क्षेत्र महत्त्वाची भूमिका बजावत असल्याने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना चालवल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने जे मुख्य उद्देश शेती क्षेत्राला उभारी देणे आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे हा सरकारचा आहे. आपल्या शेतकऱ्यांच्या माहितीसाठी देशातील शेतकरी हिताच्या 5 महत्त्वाच्या योजना आपल्यासमोर आज घेऊन आलेल्या आहेत. चला तर पाहूयात. तर पंतप्रधान पीक विमा योजना एक अतिशय महत्त्वाची योजनामधली एक महत्त्वाची योजना म्हणजे पंतप्रधान पीक विमा योजना. तर खरं तर या योजनेचा असा एक प्रकारचा विमा शेतकऱ्यांना इमर्जन्सीमध्ये देणे हा सरकारचा उद्देश आहे. विशेषतः अवकाळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, ढगाळ हवामान असेल, गारपीट असेल किंवा कुठल्याही संकटाने जर पिकाचे नुकसान झाले तर त्या शेतकऱ्यांना शेतकऱ्याचा पूर्ण खर्च वाया न जाता त्याला एक विम्याचं बंधन असावं, त्याबरोबर विम्याची जोड असावी. यासाठी फक्त 1 रुपयात हा विमा शेतकऱ्यांसाठी सरकारने दिलेला आहे. अतिशय उत्तम स्कीममधली एक स्कीम आहे शेतकऱ्यांसाठी. तर नैसर्गिक आपत्ती कोणतीही असेल तर त्या आपत्तीमध्ये तुम्हाला ते जर पिकाचं नुकसान झाले तर तुम्ही ऑफिशियली त्याचं क्लेम करून तुम्ही पैसे घेऊ शकता. तर अतिशय चांगली स्कीम आहे ही. रब्बी पिकासाठी 1.5% आणि खरीप पिकासाठी 2% एवढा प्रीमियम शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे. मात्र आता खरीप आणि रब्बी हंगामासाठी पिकांचे पीक विमा मात्र 1 रुपयात, म्हणजे फक्त 1 रुपयात तुम्ही हा पीक विमा काढून ठेवू शकता. कुठल्याही इमर्जन्सी केसमध्ये तुम्हाला त्या विमा कंपनीकडून डायरेक्टली सरकारमार्फत विमा कंपनी जे अलॉट केले आहे त्या कंपनी थ्रू शेतकऱ्यांना डायरेक्ट ते क्लेमचे पैसे दिले जातील. तसेच दुसरी स्कीम आहे, दुसरी अतिशय महत्त्वाची स्कीम आहे पीक कर्ज योजना. बऱ्याचदा शेतकऱ्यांची आर्थिक अडचण असू शकते किंवा कुठल्याही अशा गोष्टीमुळे शेतकरी जर अडचणीत असेल तर शेतकऱ्यांना एखादे बी बियाणे, खते, कीटकनाशके घेण्यासाठी जर मोठ्या प्रमाणात खर्च होत असेल, जर त्यामध्ये शेतकरी मॅनेज नसेल करत तर त्यासाठी महत्त्वाची स्कीम आहे ती म्हणजे पीक कर्ज योजना यामध्ये सार्वजनिक म्हणजे शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंगामातील पीक लागवडीसाठी कर्ज उपलब्ध हे दिलं जातं. शॉर्ट टर्मसाठी हे कर्ज आहे, गव्हर्नमेंटच्या मार्फत दिलं जातं. तसेच सेंद्रिय शेती प्रोत्साहन योजना ही आहे आपली तिसरी सर्वात महत्त्वाची स्कीम. तर सेंद्रिय शेती काय आहे, त्याला प्रोत्साहन देण्याचं काय हेतू आहे सरकारचं, ते थोडक्यात आपण पाहणार. तर अलीकडे सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन केले जात आहे. रासायनिक खतांचा वापर कमी करून सेंद्रिय खतांचा वापर वाढवला पाहिजे असे मत जाणकारां लोकांनी किंवा एक्सपर्टने जे दिलेले आहेत. तर रासायनिक खतांचा बेसुमार वापरामुळे जमिनीचा पोत हा कमी होत चाललेला आहे. यामुळे जमिनीची सुपीकता सातत्याने कमी कमी होत चालल्यामुळे परिणामी जेवढे उत्पन्न शेतकऱ्यांना मिळायला हवे तेवढे उत्पन्न हे शेतकऱ्यांना मिळत नाही. यामुळेच सरकारने सेंद्रिय शेती प्रोत्साहन योजना ही स्कीम राबवलेली आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या स्कीममधली एक. त्यानंतर चौथी योजना जी आहे PM Kusum योजना. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यांकडे बऱ्याचदा जर बघितलं तर पाणी कधी कधी पाणी असतं पुरेसं, परंतु लाईटची सुविधा नसते. विजेची सुविधा नसल्याकारणाने बऱ्याचदा पीक हे खराब होतं किंवा शेतकऱ्याच्या हाती येत लागत नाही. तर त्यासाठी प्रधानमंत्री कुसुम योजना ही योजना अतिशय महत्त्वाची, ज्याच्यामध्ये 90% सरकारचे हे अनुदान आहे. म्हणजे तुम्हाला ते सोलर पॅनल हे 90% सूटमध्ये मिळतील. मोटरसाठी तुम्ही ते वापरू शकता. 2 HP, 3 HP, 5 HP, 7.5 HPचे जे मोटर्स आहेत त्यासाठी तुम्ही हे विजेची एक नॅचरल पद्धतीने सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे सरकारने, ज्याप्रमाणे सोलर पॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत ही स्कीम PM Kusum योजना या नावाने पोहोचवली जाते, ज्यामध्ये जवळजवळ 90% अनुदान हे दिलं जातं. अतिशय महत्त्वाच्या स्कीममधली एक स्कीम आहे. त्यानंतर पाचवी स्कीम आहे ती म्हणजे पशुधन विमा योजना. आता शेतकरी शेतीबरोबरच आपल्याला जोडधंदा म्हणून पशु म्हणजे जसे की शेळी असेल, मेंढ्या असेल, कोंबड्या असतील, गाई असतील, म्हशी असतील, असं साईड बाय साईड बिझनेस करून आपले घर भागवत असतो. तर अशा जे पशुधन आहे शेतकऱ्यांचं त्याला कुठलीही विजा पोहोचू नये किंवा जर अचानक जरी काय एखाद्या पशुला झालं किंवा जनावरांना जर काय एखादे अचानक जर काही झालं तर अशा केसेसमध्ये पशुधन विमा योजना हे अतिशय महत्त्वाचं काम करत असते. आणि तीच योजना आहे पशुधन विमा योजना. म्हणजे तुमच्याकडे जे पाळीव असतील, प्राणी असतील, गुरे असतील, त्या गुरांचा तुम्ही विमा करून जर काही अचानक जर त्या प्राण्यांना झालं तर तुम्ही त्याच्या विम्याच्या रकमेमध्ये तुम्ही पैसे रिकवर करू शकता. ही अतिशय चांगली स्कीममधली एक गव्हर्नमेंटची स्कीम आहे. तर अशाच नवीन नवीन अपडेटच्या स्कीम आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.